ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सावर्डे जय हनुमान पाणी पुरवठा संस्थेत सत्ताधारी गटाची सत्ता अबाधित. सावर्डे तालुका हातकणंगले येथील जय हनुमान सहकारी पाणी पुरवठा संस्थेच्या झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी गटाने सत्ता अबाधित ठेवत विरोधकांचा धुव्वा उडवला.
जय हनुमान सहकार पॅनल व जय हनुमान परिवर्तन पॅनल या दोन पॅनलमध्ये जय हनुमान पाणीपुरवठा संस्थेची पंचवार्षिक निवडणूक झाली. यामध्ये जय हनुमान सहकार पॅनलने तेरा पैकी तेरा जागांवर विजय मिळवत विरोधी गटाला आसमान दाखवले. संस्थापक दिवंगत दिनकर चौगुले व राजेंद्र चव्हाण यांनी सुमारे वीस वर्षापूर्वी वारणा नदीवरून पाणीपुरवठा संस्था स्थापन करून सावर्डे गावातील शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली काढला आहे. या संस्थेचा नावलौकिक परिसरातील अनेक संस्थातून आहे. या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक लागल्याने या निवडणुकीकडे पंचक्रोशीतील अनेक नेत्यांचे लक्ष लागून राहिले होते. ही निवडणूक अनेक नेत्यांच्या प्रतिष्ठेची झाली होती. त्यामुळे या निवडणुकीत काटेकी टक्कर झाली. सत्ताधारी जय हनुमान सहकारी पॅनलचे नेतृत्व बबनराव पाटील, नागेश नरंदेकर, संजय चव्हाण, भास्कर चव्हाण, सरपंच अमोल कांबळे, मानसिंग चव्हाण, शिवाजीराजे भोसले आदी नेत्यांनी एकत्र येऊन या पॅनलची रचना केली होती. यावेळी कार्यकर्ते व नेत्यांनी विजयाच्या जयघोषात आतषबाजी, गुलालाची उधळण करत मिरवणूक काढली. यावेळी सभासद, हितचिंतक, कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, सावर्डे.